हॅलो गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पहिलं तर सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या घरच्यांकडनं हॅप्पी गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना, नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. तर चला, माझ्या लग्नाच्या नंतरचा आज पहिला गुढीपाडवा आहे आणि आम्ही गुढीपाडवा कसा सेलिब्रेट करणार आहे ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा आणि आम्ही दिवसभर काय काय करणार आहे ते सुद्धा बघा. माझ्या लग्नानंतरचा माझा पहिला गुढीपाडवा आहे आणि माझ्या सासरी गुढीपाडवा करत नाही, म्हणजे गुढी उभारत नाही. ते का नाही उभारत ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल. आली मला कसं तरी वाटतं आता, म्हणजे कसं लग्नाच्या आधी माझ्या घरी सगळे आम्ही म्हणजे आम्हा आमच्या माझ्या माहेरी सगळे सण साजरे होतात, पण इथे तसं नाही आहे. इथे असं म्हणजे सण नाही कोणचे साजरे करत, फक्त सण असतो म्हणून गोड करतात जेवण घरात, फक्त तेवढंच होतं. गुढी नाही उभारणार आज, काही नाही काही नाही. तर का नाही करणार म्हणजे का नाही करत हे इथले लोक, ते तुम्हाला कळेल या ब्लॉगमध्ये. मला पण नाही माहिती, मी पण विचारणार आहे <laughs> त्यांना की का नाही करत तुम्ही. तर चला आपण दोघं मिळून त्यांना विचारू की तुम्ही का नाही करत. तर ते आज दिवसभर तुम्हाला बघायला मिळेल या ब्लॉगमध्ये. पण त्याच्या आधी जे माझे रोजचे डेली रुटीन म्हणजे ना, आज आम्ही काय काय गोड गोड जेवायला बनवणार, म्हणजे गोडधोड जेव जेवायला बनवणार आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. पण ते आत्ता नाही बनवणार आहे, आम्ही संध्याकाळी बनवणार आहे. तर त्याच्या आधी जी माझी रोजची कामं आहेत ती मी आता करून घेते. आणि चला म्हणलं आपण गुढी नाही उभारत तर तर मग बाकीचं तर करू शकतो, म्हणजे बाकीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघा बघा बघतालच तुम्ही, ते करणार आहे मी आज. पण त्याच्या आधी चला खाली आणि कामाला लागा. मी स्वतःला बोलते आहे. <clears throat> मी आता खाली आले, खालच्या रूममध्ये, म्हणजे आमच्या किचनमध्ये आली मी आता. आणि हे बघा मम्मीने आज काय बनवले, वांग्याची भाजी. आज वांग्याची भाजी बनवली आहे. आणि हे बघा मम्मीने भिजत टाकलेत छोले. आज आम्ही बनवणार आहे छोलेची भाजी. आणि बघू आता, ते तुम्हाला सांगत नाही आताच, फक्त भाजीचं सांगितलं आहे, पण बाकीचं काय बनवणार आहे ते नाही सांगणार आता, नंतर सांगते. किचन पण धुवायचं आहे अजून, पण हे काय मी आज नाही करत आहे, हे माझं रोजचं काम आहे. आता भांडे पहिले घासते आणि मग किचन वाटा आवरते. इन प्रोसेस हे बघा आता बिफोर आणि आफ्टर नंतर. हे बघा आता झाला माझा किचन क्लीन. आणि आता प्रतीकला नाश्ता देणार आहे, त्याच्यानंतर मी चहा पिणार आहे आणि परत कामाला लागणार आहे. <laughs> कसं तोंड केलं वांग बघून? कसं आलंय आलंय रेकॉर्ड झालंय ते. वांग नाही आवडत. आता काय जबरदस्ती खाता खाणार आहे. खाल्लंय दोन तीन वेळा ह्याच्या आधी पण, लग्न झाल्यापासून आहे ना जबरदस्ती वांग. वांग किती टेस्टी लागतं.
जळ
काय होतं?
जळ जळ
जल जल, अरे जल जलाही हे तू. हे बघा तुमचा भाऊ करतोय नाश्ता.
या नाश्ता करायला.
नाश्ता म्हणजे नाश्ता म्हणजे आमचं असतं जेवण सकाळचं.
जेवण. या जेवायला.
या जेवायला आज वांग आणि चपाती खायला. मी पण चहा पिते आता. मी सकाळी उठल्या उठल्या लगेच नाही चहा पित, कारण की नाही पित. जोपर्यंत काम नाही होत तोपर्यंत मला असं वाटतं अरे खूप काम आहे, खूप काम आहे, खूप काम आहे. मग अर्धं काम झालं ना मला असं वाटतं हा आता अर्धं झालं आहे, अर्धं झालं आहे. मग त्याच्यानंतर मग मला कमी टेन्शन असतं जरा, म्हणजे लोड कमी असतो जरा कामाचा. मग मी चहा पिते आणि चहा पिऊन झाल्यावरती अजून झाडून पुसून करून वरती जायचं आहे, वरती परत जाऊन आवरायचं आहे. त्याच्यानंतर मग मला रांगोळी बिंगोळी काढायची आहे. <laughs> बघतालच तुम्ही आता या ब्लॉगमध्ये. हे बघा आमच्या ह्यांनी कसं वांग खाल्लंय. वांग्याची भाजी आवडत नाही ना तर सगळं फक्त मसाला मसाला खाल्लाय आणि वांगी तशीच ठेवली आहेत. अशी वांग खातात, अशी वांग्याची भाजी खातात.
हो,
फक्त मसाला मसाला खाल्लाय आणि अर्धे अर्धे वांगे खाल्ले ते, आणि ते सगळं मागचं तसंच ठेवलंय.
नाही आवडत मला ते.
काय रे देवा. माझं वांग फेवरेट आहे पण आमच्या ह्यांना नाही आवडत वांग.
ते तू खा राहिलेलं.
ठीक आहे, तुझं उष्ट मी खाईन, प्रेम अजून वाढेल मग. तर मंडळी आता माझे सगळे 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 कामं करून झाले ते. नाही सगळे नाही म्हणताय ना, <laughs> म्हणजे खालचं सगळं आवरून झालंय, वरचं थोडंसं आवरायचं पण ते मी नंतर आवरेल, त्यात काही विषय नाही. पण आता मी करतीये श्रीखंड आज. मम्मीने आता मम्मीने काल चक्का आणून ठेवला होता आणि त्याचा मी आता करणार आहे श्रीखंड मस्तपैकी. आणि तो मी कसा बनवते ते पण बघा तुम्ही. आता माझी सगळी सगळी कामं करून झाली आहे आणि मी आता निवांत बसली आहे. जेवाय जेवण अजून माझं बाकी आहे, पण जेवण करायच्या आधी मी बनवणार आहे श्रीखंड मस्तपैकी. काल मम्मीनी चक्का आणून ठेवलेला तर त्याचा श्रीखंड मम्मी बनवणार होती, पण मी म्हटलं चला आता मी बनवते. आणि आत्ता बनवला तर तो रात्री खायला छान वाट लागला अजून.
मला असं वाटलं प्रतीक आला, पण नाही आले ते. चला, मी प्रयत्न करते खूप त्याला अहो जाऊ बोलायचा, पण ते माझ्याकडनं नाही होत. कारण की तुम्ही पण विचार करा, आता आमच्या रिलेशनला किती दहा वर्ष झाली, दहा. आणि दहा वर्षामध्ये मी त्याला कधी बोलले नव्हते अहो ऐका ना असं तसं. मग कसं आहे, मला आता ते बोलायला खूप जड जातं, अहो ऐका ना, अरे तो रे आम्ही पहिल्यापासून बोलत आलो आहे. पण ठीक आहे, आता मी प्रयत्न करेन हळूहळू बोलायचा. तर आता मी प्रतीक बाहेर गेलेत जरा, पण आता मी त्यांची वाट बघते यायची. ते आल्यावरती जरा मोबाईल पकडायला मला मदत करतील आणि त्याच्यानंतर मग मी बनवते श्रीखंड. आणि हां, डे तुम्ही सगळ्यांच्या रिक्वेस्ट मी बघितल्या आणि तुमच्या कमेंट्स पण वाचल्या. तुम्ही सगळे बोलताय डेली रुटीनचा व्लॉग बनव, लव्ह स्टोरीचा व्लॉग बनव, सा ब्लाऊज कलेक्शनचा व्लॉग बनव. तर आता माझ्याकडे खूप सारे तुम्ही डिमांड केली व्लॉग बनवायची, तर आता मला लवकरात लवकर हे सगळे व्लॉग बनवावे लागतील आणि तुम्हाला सांगावं लागेल की मी डेली लाईफ, डेली म्हणजे दिवसभरात काय काय करत असते. तर आता मी जे जे माझे व्लॉग राहिलेत ते मी लवकर लवकर करन. आता गुढीपाडवा, आजचा गुढीपाडवा होऊन द्या, त्याच्यानंतर बघूयात आपण ह्या ब्लॉगकडं लवकरच वळू. आमच्या लव्ह स्टोरीच्या लव्ह स्टोरी खूप जास्त मोठी झाल्यामुळे आम्हाला उशीर लागतोय खरं तर, पण लवकरच आम्ही लव्ह स्टोरीचा. चला तर आता मी खाली जाते, जेवण करते आणि लगेच मग आता श्रीखंड बनवायला घेते. श्रीखंडची रेसिपी बघा आता माझी. तर गाईज आता मी श्रीखंड बनवायला घेतलाय.
चक्का.
आणि श्रीखंड not a चक्का.
चक्का चक्का चक्का.
चक्का काय असतो माहितीये का?
हम्म.
चक्का फक्त काय असतो ते साधं साध. थांब एक मिनिट दाखवते, थांबा एकच मिनिट थांबा दाखवते.
तोपर्यंत बदाम खाऊन घ्या.
हा जो आहे ना तो चक्का आहे हा. आता ह्या चक्क्याला आपण बनवणार आहे श्रीखंड, कळलं का? याला चक्का म्हणतात. चक्का म्हणजे काय? हा लहानपणी मी पण श्रीखंडाला चक्काच म्हणायचे.
मी लहानच आहे अजून म्हणून चक्का म्हणतो मी.
<laughs> प्लीजच, कळलं ना? म्हणून मी यांना आहो जाऊ नाही म्हणत. बघितलं ना आता काय म्हणले, मी लहानच आहे म्हणून मी म्हणते ए ऐक ना. म्हणून मी त्याला आहो जाऊ नाही करत, मी म्हणते ए सोन.
अरे लाज जरा लाज वाटते का नाही काहीतरी?
ऐक ऐक ऐका तर, म्हणून मी त्याला म्हणते सोन ऐक ना, सोन सोन म्हणते मी त्याला, सोन.
हम्म.
तो सोन आणि मी चांदी.
हम्म.
आता मी बनवणार आहे श्रीखंड. तर आता मी हे खूप सारे इथं पहिलं काय केलंय, हे काय म्हणतात त्याला, इलायची विसरले, सॉरी, इलायची घेतलीत मी हे करून फोडून सगळ्या, आणि त्याच्यातलं हे सगळे बाहेर काढलंय, त्याच्या आतमधलं बाहेर काढून आता मी त्याचं मिक्सरला बारीक करून हे करणार आहे, पेस्ट करणार आहे बारीक.
पटपट सांग, पटपट सांग.
आणि हे हां पेस्ट बारीक पावडर करणार त्याची.
पावडर करणार आहे, पेस्ट करणार आहे. हां, पावडर आणि पेस्टमध्ये फरक असतो.
ठीक आहे, सॉरी.
सुगरण डोंबल्याचे
<laughs> आणि हे सगळे बदाम आहेत ना, ते सगळे कापून कापून घेणार आहे.
स्लाइस करणार तिचे.
हां, बदामाचे स्लाइस करणार आहे बारीक बारीक. बघितलं माझे हस्बंड किती हुशार आहेत, म्हणून मी त्यांच्यासोबत लग्न केलंय.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आता हे लय मुश्किल काम आहे, जे की आपलं हे हा ते घोटायचं असतं, ते खूप वेळ त्याला जाणार आहे.
गोठायचं याला
तर बघा हा आहे आपला चक्का, त्याला मी चांगलं मस्त हे असं असं करून त्यातले सगळे जे गड्डे गड्डे म्हणजे ते मोठे मोठे होतं ना सगळं, ते दाताखाली नाही आलं पाहिजे.
पातळ करताना एकदम त्याला.
हा म्हणजे ते ना सगळं एकजीव करायचं एकदम, त्याला फेटळायचं चांगलं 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 चांगलं. केलंय केलंय मी तसं.
रेसिपी नाही सांगायची आपल्याला, काय काय करणार आहे आपण ते सांग सांगायची.
हा चला, रेसिपी नाही सांगता, ठीक आहे, नाही सांगत.
दरवेळेसच रेसिपी नाही सांगायची.
रेसिपीचं एक चॅनल खोलू आपण, ठीक आहे. हे काय आहे, थांबा,
ते नाही घ्यायला सांगितलं.
हे सांगायचं काय टाकलंय ते.
हे काय टाकलंय?
हे हे पिठी साखर, म्हणजे साखरला बारीक करून घेतले मी. आणि ही आहे आपली इलायची पावडर, आणि हे आहे जायफळ, जायफळची पावडर. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे, बदाम बारीक बारीक केले ते मी. आता चला, हा आणि हे चार वेळे भिजत ठेवलेत पाण्यात.
चार ओळी.
बघितलं किती हुशार आहेत माझे हसबंड, म्हणून मी लग्न केलं यांच्यासोबत.
हम्म.
चला आता ही पिठी साखर टाकते पहिली.
तर डायरेक्ट तुम्हाला चक्का चालू झाला, तयार झाला की दाखवतो.
आता हे हा, कारण की हे सगळं टाकून आता मी मस्तपैकी ते मिश्रण एक जीव करणार आहे.
कलर नाही टाकले कलर.
कलर बघू, एंडला कलर टाकला तर टाकल. तर गाईज आता बघा सहा वाजले, ते सहा वाजून गेले ते. तर आता मी लागणार आहे स्वयंपाकाला लवकर लवकर. आणि आज मी काय बनवते जेवायला ते पण बघा. पण नुसतं खाऊन काय फायदा, आम्ही गुढी तर उभार उभारली नाही. काय आमचं असं वाटत नाही आमच्या घरी काय सण आहे म्हणून. नुसतं उठायचं खायचं झालं. आमच्या घरी असं वाटत नाही की सण आहे म्हणून. सगळ्यांचे तुम्हाला दाखवते, थांबा. इकडं आमच्या वस्तीतले सगळे घर आहेत ना, सगळ्यांच्या घरी गुढी उभारली, फक्त आमच्या घरी नाही उभारली. थांबा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा सगळ्यांच्या घरी असते. तिकडं तर बघा, बघितलं ना तुम्ही आता, आमच्या इथं सगळे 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 लोक गुढी उभारतात, फक्त आम्हीच नाही हे करत. का नाही करत काय माहिती. संध्याकाळी सांगू असं प्रतीक म्हटलंय. आता कोण सांगणार? मम्मी सांगल रात्री, बघू का नाही बसवत, का नाही गुढी उभारत ते मला पण कळल आणि तुम्हाला पण कळल. पण आता तर मी खाली जाते, पटकन चहा ठेवते सगळ्यांसाठी आणि स्वयंपाकाला लागते.
दोन दोन दिवसात काय
हे बघा, आता आमचा चहा वगैरे पिऊन झालाय आणि मला भेटायला माझे खूप मोठे फॅन आलेत. तुम्हाला दाखवते, थांबा.
हे रोजच केले.
हे बघा, आमच्या पप्पा शेजारी दिसते का तुम्हाला ही मुलगी?
उभा राहा की.
नाव काय तुझं सांग.
काय नाव आहे? प्रणिती.
नाही, महिना नावीज.
प्रणिती आली मला भेटायला आणि पप्पा तिच्यासोबत एवढ्या गप्पा मारत बसलेत ना, काय सांगायला नको. मी केलेला श्रीखंड आता मस्तपैकी तो म्हणजे मुरलाय चांगला आहे ना. आम्ही टेस्टिंग पण केली, छान लागते. आणि आता आम्ही काय जेवायला बनवणार आहे ते पण बघा. <laughs> मी टाइम का बघत होते, कारण की मी अंदाज लावला, मी बरोबर सात वाजता जेव स्वयंपाक बनवायला घेतला होता आणि आता आठ वाजून गेले ते. आणि बघा मी आज काय बनवणार आहे, छोल्याची भाजी मस्तपैकी आणि ही आहे आपली अं, डाळीचे भजे बनवलेत मस्तपैकी. हे बघा, ते फ्राय होतात ते आता. खूप टेस्टी लागतात हे भजे, मला तर खूप आवडतात आणि सगळ्यांना आमच्या घरात हे वाले भजे खूप आवडतात. आणि बनवलाय भात आणि हे आहे आपलं पुरी करायच्यात, अजून स्वयंपाक बाकी आहे, पूर्ण नाही झालाय. आणि श्रीखंड तुम्हाला माहिती आहे. तर आज आमच्या घरी असंच जेवण असणार आहे, छोलेची भाजी, पुरी, भजी, भात आणि श्रीखंड आणि आंबे. तर आमच्या घरी आज असं जेवण असणार आहे. पण बघू जेवण कसं झालंय हे नंतर तुम्हाला कळेल. खूप घाई गडबडीत बनवलंय मी, पटपट पटपट. गाईस, माझा सगळा स्वयंपाक झालाय, पण मी तुम्हाला आता सगळा स्वयंपाक करताना रेसिपी नाही दाखवली, कारण की जेवण नॉर्मल होतं, पुरणपोळी वगैरे नव्हतं. कारण आज मम्मीला खायची होती पुरीसोबत छोले खाऊशी वाटत होते मम्मीला, त्याच्यामुळे आज आम्ही केली छोल्याची भाजी. थांबा, तुम्हाला परत एकदा दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हे बघा, आज आमच्याकडे आहे छोले आणि श्रीखंड आणि पुरी आणि भजी.
बघा
हे बघा, हे चालू झालं.
आम्ही काय खातो ते पण दाखव.
या सगळेजण जेवायला. आमचा आमचा पाडवा असा झाला सेलिब्रेट.
या जेवायला सगळ्यांनी.
तर गाईस, तुम्ही बघितलं असेल की आज मी दिवसभर काय म्हणजे माझ्या पहिला गुढीपाडवा कसा केला, म्हणजे काय केलंच नाहीये त्यात, कारण की इकडे करतच नाही गुढीपाडवा पहिल्यापासूनच. इकडे बघा, म्हणजे यांच्यात गुढीपाडवा करत नाही पहिल्यापासूनच. मम्मीच्या माहेरी पण करत नव्हते आणि मम्मीच्या म्हणजे सासरी पण नव्हते करत, म्हणजे प्रतीकच्या पप्पाच्या इकडे पण नव्हते करत ना, म्हणून इकडे पण मम्मी करत नाही गुढीपाडवा, असा विषय, म्हणून आम्ही करत नाही इकडे प्रतीकच्या इथं. पण काय हरकत नाही, आम्ही फक्त गुढी नाही उभं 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 केली, बाकी तर सगळं आम्ही केलं गोड गोडधोड जेवण.
आणि आता मी हा व्लॉग इथेच एंड करते. बाय बाय गाईज. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की सांगा. Bye bye. मी खूप जास्त थकली आता, कारण जेवण बनवून भांडण्याचा राडा एवढा होता की मला दम लागला आता भांडे घासून, त्याच्यामुळे खूप उशीर झाला आणि त्याच्यामुळे माझा तुम्हाला असा आवाज येतोय हळू एकदम. तर बाय बाय गाईज. <laughs>